तुझा विजय असो. तिन्ही लोकात तुझ्याशिवाय कोणीही ताडकेला मारू शकत नव्हते. आता आम्हाला विश्वास आला की तू जगत कल्याणाच्या निमित्तानेच या भूतलावर आला आहेस. याकरता तुझ्यावर प्रसन्न होऊन आज आम्ही तुला अशी दिव्य अस्त्र प्रदान करू जी तिन्ही लोकात आमच्याशिवाय कोणाहीकडे नाही.
आपला अनुग्रह आपल्या कृपेस पात्र मानून आपण या दासाचा गौरवच केला आहे मुनिराज.
आम्ही जाणतो ram, वसिष्ठ मुनींनी पूर्ण शस्त्रविद्या देऊन तुला रणकौशल्यात पारंगत केले आहे. परंतु आम्ही ज्या शक्ती आज तुला प्रदान करू त्या देवांनाही दुर्लभ आहेत. अनेक लौकिक, पारलौकिक आणि वैज्ञानिक शोधांद्वारे आध्यात्मिक शक्तीने आम्ही ज्या सिद्ध केलं आहे अशी दिव्यास्त्र सबंध जगात एक साथ आमच्याशिवाय कुठेही मिळू शकणार नाही.